उद्या होणाऱ्या विधान परिषदेच्या 11 जागांसाठी महायुतीतर्फे 9 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या तिघांच्याही नेतृत्वाखाली उद्या होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्व म्हणजे भारतीय जनता पार्टीचे 5, शिवसेनेचे 2, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 2 हे 9ही उमेदवार विजयी होतील हा विश्वास आम्हाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे श्री राजेश विटेकर आणि श्री शिवाजीराव गर्जे यांना माननीय अजितदादा पवार साहेबांनी उमेदवारी दिली आहे आणि पहिल्या फेरीमध्येच राष्ट्रवादीचे दोन्ही हे उमेदवार विजयी होतील. महाविकास आघाडीतर्फे 3 उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे करण्यात आलेले आहेत आणि मला विश्वास आहे की त्या 3 पैकी एका उमेदवाराचा पराभव हा निश्चित आहे आणि महायुतीचे सर्वच्या सर्व 9 उमेदवार ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीला विजयी होतील.